महाराष्ट्रात गुजरातमधून मोठ्या प्रमाणावर गुटखा येतो, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचे विधानसभेत वक्तव्य. गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले, कडक कारवाई करणार. राज्यात मोठ्या प्रमाणात गुटखा हा गुजरातमधून येतो. आज गुटख्यामुळे अनेक लोक मरत आहेत. सरकारने एकतर कडक कारवाई करावी किंवा गुटख्यावरील बंदी उठवावी, असे वक्तव्य विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले आणि यामुळे सभागृहात गदारोळ झाल्याचं दिसून आले. तर राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी गुटखा व्यापाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही, कडक कारवाई केली जाईल असं उत्तर दिलंय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे यांनी आज विधानसभेत गुटख्यावरून लक्षवेधी मांडली. त्यांनी म्हटलं आहे की साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये महिम नावाचा गुटखा आपल्या शेजारच्या राज्यातून येतो. सकाळी 3 ते 5 या दरम्यान आठवड्यातून 2 वेळेस मोठ्या प्रमाणात गुटखा येतो. हे खरे आहे का आणि असल्यास याच्यावर कारवाई का केली जात नाही? घाटकोपर पोलीस स्टेशनच्या हद्दीत बीट चौकीच्या बाजूला 10 मीटरवर गुटखा अंमली पदार्थ विकले जातात, हे पोलिसांना दिसत नाही आहे का? त्यांच्या समोरच्या जागेत 7 लोकांचं रॅकेट आहे, त्या ठिकाणी काही कारवाई होणार का? हिरानंदानी ही अतिशय उच्च वस्ती आहे. हिरानंदानी कॉलेजच्या परिसरात 10 मीटरवर पान स्टॉल सुरू आहे. या स्टॉलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ विकले जातात, यावर कारवाई करणार का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलेला आहे.
बर्बाद होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी ही लक्षवेधी आहे असं माझं मत आहे. कारण मुंबईपुरता जरी विषय नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठा सुगंधित तंबाखू, गुटखा वगैरे अध्यक्ष महोदय, आपल्या तिथे फार आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कॅन्सरचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं आणि त्यातलं मोठा जर काय प्रकार असेल तर तो सुगंधित गुटखा हा आहे. अध्यक्ष महोदय, गुजरात मार्गे सर्रास महाराष्ट्रामध्ये हा विक्री केला जातो. अहो, हा भयंकर मोठा प्रकार आहे.
आहे ना, त्याच्यावर भयंकर
गुजरातच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हा सगळा गुटखा येतोय, गुजरातमधून येतोय. सापडलेले अनेक धागेदोरे गुजरातपर्यंत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, एक तर याच्यावरची बंदी उठवा, 10,000 कोटी रुपये येतील, पण हे नाही रोखू शकत तुम्ही, कारण सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अनेक पॉलिटिशियन आहेत. मी आपल्याला नाव नाही घेऊ शकत, हप्ते चालले आहेत. मी सांगा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगावं, पोलिसांनी जर मनात आणला एक सुद्धा गुटख्याची पुडी विकू शकत नाही, एक सुद्धा. तुम्ही जस्त्याने जा, कुठे बसा, फटकन गुटखा मिळतो.
प्रश्न विचारा,
माझा एवढंच विनंती आहे, प्रश्न स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, फार मोठा गंभीर विषय आहे.
प्रश्न विचारा आपण.
विदर्भामध्ये असेल, मराठवाड्यात असेल, अनेक लोक मरतायत, याच्यामध्ये मृत्युमुखी होत आहेत. म्हणून एक तुम्ही अँटी नार्कोटिक्स वगैरे सगळं जरी काही झालं तरी यावर खरं तर हा गुटखा महाराष्ट्रात सर्रास विकतो आहे, म्हणून हे सगळे उपाययोजना फेल होत आहेत. म्हणून आपण यापेक्षा अधिक कारवाई करणार का? खरं म्हणजे गुटखा विक्री करणाऱ्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स हा प्रोव्हिजन असली तरी लगेच सुटले जातात, म्हणून काही कडक उपाययोजनेसाठी कायद्यात सुधारणा करणार आहात का?
मंत्री महोदय प्लीज दोन एकत्रित उत्तर द्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.